नमस्कार. महाराष्ट्र सुरक्षा रक्षक महासंघ संलग्न भारतीय मजदूर संघाचे आम्ही सर्व पदाधिकारी. आपल्याला माहीत आहे की TDS जो सर्वांचा कट झाला पगारातून, ही अतिशय निंदनीय बाब होती, कारण की हे एक वेलफेअर बोर्ड आहे आणि वेलफेअर बोर्डाला GST नाही आहे, TDS नाही आहे. असं असतानाही सर्वसामान्य सुरक्षा रक्षकांच्या पगारातून TDS हा फार मोठ्या प्रमाणात कपात झाला. ॲक्च्युली TDSमध्ये आम्हाला एक्झम्पशन आहे, तरीही काही आस्थापनाने तो TDS cut करून घेतला. ह्या बाबीची जेव्हा आम्हाला माहिती मिळाली तेव्हा महाराष्ट्र सुरक्षा रक्षक महासंघ आणि सर्व जिल्हे, सांगली जिल्हा असेल, कोल्हापूर जिल्हा असेल, पुणे जिल्हा असेल, सातारा जिल्हा असेल, पालघर असेल, मुंबई, ठाणे, नागपूर या सर्व जिल्ह्यांनी या TDS विरोधात एक मोहीम आखली आणि त्या मोहिमेला यश आले आणि CA जे मंडळाचे आहेत ते त्या ठिकाणी गेले आणि कोर्टामध्ये गेलो, आम्ही TDS जे ऑफिस आहे तिकडे गेलो आणि शेवटी या सर्व प्रयत्नातून, बोर्डाच्या प्रयत्नातून आपल्या TDS एक्झम्पशन मिळालेलं आहे. आता TDSची अमाऊंट जी कपात झाली आहे ती कपात झालेली अमाऊंट परत रिव्हर्स देण्याचं काम हे मंडळाने सुरू केलेलं आहे. परंतु त्यामध्ये अनेक अडचणी आहेत. ॲक्च्युली किती महिन्याचा TDS कपात झाला, ॲक्च्युली किती महिने TDS हा जमा झाला आणि ॲक्च्युली किती महिन्याचा TDS हा पुन्हा बोर्डाच्या अकाउंटला आला, यामध्ये फार मोठ्या प्रमाणात लाखो रुपयांची तफावत आहे. बोर्डाचं असं म्हणणं आहे की संपूर्ण TDSची अमाऊंट जेव्हा येईल तेव्हा आम्ही तो TDS सुरक्षा रक्षकांना देऊ. पण आज महाराष्ट्र सुरक्षा रक्षक महासंघाचे सांगलीचे सर्व पदाधिकारी मंडळात आलो आणि आम्ही सांगितलं, जेवढी अमाऊंट तुमच्या खात्याला आलेली आहे ॲटलिस्ट तेवढी अमाऊंट तरी तुम्ही वर्ग करा. त्यासाठी तुम्ही काही स्ट्रेट जॅकेट फॉर्म्युला वापरा, सर्वांना एक सूचना द्या किंवा तुम्ही एक नोटिफिकेशन काढा की एवढ्या महिन्याचे TDS आलेलं आहे, डिवाइड बाय एवढे महिने आणि आम्ही तो TDS सगळ्यांना देऊ. आणि अशा प्रकारे कुठलाही सुरक्षा रक्षक ऑब्जेक्शन घेणार नाही, कारण की आज जवळजवळ 18 लाख रुपये सांगली जिल्ह्यामध्ये येऊन पडून आहेत. त्याचा लाभ ना सुरक्षा रक्षकांना आहे ना बोर्डाला आहे. सुरक्षा रक्षकांचे घामाचे पैसे, सुरक्षा रक्षकांचे हक्काचे पैसे आज पडून आहेत. ते सर्वसामान्य सुरक्षा रक्षकांना देण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी निवेदन दिलं, त्यामध्ये आम्ही यशस्वी झालो आहोत. आणि आगामी काळात जी काही रक्कम आता सुरक्षा रक्षक मंडळाच्या खात्यावरती TDS स्वरूपात आलेली आहे, थोडी का असेना ती आपण आता प्रायमरी स्वरूपात वर्ग करण्यासाठी प्रयत्न करणार आहोत.
जी काही अमाऊंट आलेली आहे ती सुरुवातीला वर्ग करा. जी काही अमाऊंट राहिली असेल ती अमाऊंट आपण त्या आस्थापनेकडे डिमांड करू, त्यांना डिमांड नोटीस पाठवू आणि जेव्हा ते डिमांड आपली पूर्ण करतील आणि दुसऱ्यांदा जेव्हा अमाऊंट येईल तीही अमाऊंट आपण त्या ठिकाणी सुरक्षा रक्षकांच्या खात्यावरती वर्ग करू. अशा स्वरूपाचं एक चांगलं निवेदन आणि साधकबाधक चर्चा या सरगर साहेब आपले इन्स्पेक्टर त्यांच्यावर झालेली आहे. आगामी काळात लवकरच जी काही अमाऊंट आहे TDSची अमाऊंट ती वर्ग करण्यासाठी या मंडळाचे क्लर्क आहेत निहाल यांनी सहमती दर्शवलेली आहे. मी सर्वांचे आभार मानतो. महाराष्ट्र सुरक्षा रक्षक महासंघाचे सर्व पदाधिकारी त्यांचे मी या ठिकाणी प्रामुख्याने आभार मानतो आणि सर्वांना धन्यवाद देतो. नमस्कार.